नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. सातव्या वेतन आयोगाबद्दल एक आज खुशखबर आहे पेन्शनधारकांसाठी. राज्यात जरी राज्य कर्मचाऱ्यांना अजून पेन्शनचे लाभ मिळाला नसला तरी पेन्शनधारकांसाठी आजची खुशखबर आहे. चला तर काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा नवनवीन एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी. 5,000वर पेन्शनरसाठी खुशखबर. सातव्या वेतन आयोगानुसार पेन्शन जमा, जिल्हा परिषद वित्त विभागाचा पुढाकार. औरंगाबाद जिल्हा परिषद मुख्यालय व 9 तालुक्यातील पेन्शनर्सच्या खात्यावर सातव्या वेतन आयोगानुसार पेन्शनची रक्कम जमा करण्यात आली. सातव्या वेतन आयोगामुळे नेट पेन्शनच्या सुमारे 15.73% वाढीव रक्कम प्रत्येक पेन्शनरच्या खात्यात मंगळवारी तारीख 5 जमा करण्यात आल्याचे मुख्य वित्त व लेखा विभागातून सांगण्यात आले. केंद्र सरकारपाठोपाठ राज्य सरकारनेही सातवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली. त्यानुसार अधिकृतपणे सूचनाही जारी करण्यात आली आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पगारात सातवा वेतन आयोगानुसार रक्कम जमा होण्याची अपेक्षा होती. मात्र वेतन निश्चिती करण्याची आकडेमोड सुरू आहे. त्यामुळे आता मार्चच्या पगारात सातव्या वेतन आयोगानुसार रक्कम जमा होईल असे आडाखे बांधले जात असताना जिल्हा परिषदेच्या वित्त व लेखा विभागाने पेन्शनर्सचा प्राधान्य विचार केला आणि त्यादृष्टीने नियोजन केले. सेवेमध्ये असणाऱ्यापेक्षा निवृत्त कर्मचाऱ्यांना पैशाची अधिक गरज असते या भावनेतून पेन्शनर्सचा प्रश्न तातडीने निकाली काढण्यात आला आहे. नेट पेन्शनमध्ये 15.73% वाढ. मुख्य लेखा व वित्त अधिकारी आप्पासाहेब चाटे यांनी सांगितले की जिल्हा परिषद मुख्यालय व 9 पंचायत समित्यांअंतर्गत 5,900 पेन्शनर्स आहेत. डिसेंबरमध्ये पेन्शनर्सच्या पेन्शनपोटी 8,46,01,662 रुपये बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. आता सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पेन्शन खात्यात 10,87,39,173 रुपये जमा करण्यात आले आहेत. तारीख 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेल्याच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात आली. नेट पेन्शनर्समध्ये 15.73% वाढ झाली असल्याचे त्यांनी सांगितले.